सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. मनमाड दौंड रेल्वे मार्गावर मनमाडकडून दौंडकडे जाणाऱ्या मालगाडीच्या डब्याचं चाक निसटल्यानं डब्बा घसरलाय. ही घटना रविवार दिनांक 30 जून रोजी रात्री 10:45च्या सुमारास कान्हेगाव रेल्वे स्थानकाच्या हद्दीत घडली आहे. सुदैवानं ती मालगाडी असल्यानं तसेच ती मालगाडी रिकामी असल्यानं मोठी दुर्घटना घडली नाही. यावेळी रेल्वे कर्मचाऱ्यांकडून तातडीनं दुरुस्ती करण्याच्या उपाययोजना युद्धपातळीवर सुरू करण्यात आल्या होत्या. हा डबा नेमका कशामुळे घसरला या संदर्भात उपस्थित रेल्वे कर्मचाऱ्यांमध्ये चाकांची सेंटर पिन निसटल्यानं ही घटना घडली असल्याची आपापसात दबक्या आवाजात कुजबूज सुरू होती. दरम्यान मनमाडकडून दौंडकडे जाणाऱ्या सर्वच गाड्यांच्या वाहतुकीचा खोळंबा झाला होता. त्यामुळे प्रवासी गाड्यातील प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गैरसोय झाली होती. रात्री उशिरा ही रेल्वे वाहतूक सुरळीत करण्यात आली असल्याची माहिती रेल्वे पोलिसांनी दिली आहे. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon. आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, IIT, JEE Mains and advance, MHT, CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता 11वी व 12वीसाठी स्टेट बोर्ड आणि CBSE board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.